नमस्ते, सुप्रभातम, गुड मॉर्निंग. मागच्या आठवड्यात एक दोन तीन क्लायंटनी मला विचारलं होतं की मल्टी ॲसेट फंड्सच्या संदर्भात. तर मध्यंतरी मी मल्टी ॲसेट ॲलोकेशन किंवा मल्टी ॲसेट फंड्स या संदर्भात काही लोकांना खरेदीचं आवाहन केलं होतं. मल्टी ॲसेट फंड म्हणजे ॲक्च्युली असे फंड आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला इक्विटी म्हणजे शेअर मार्केटमधल्या इक्विटीचे स्टॉक्स, सर्व प्रकारचे इक्विटीचे स्टॉक्स, त्याच्यातला काही पोर्शन डेटमधले किंवा जे ॲक्च्युली ट्रेडिंग होतं ज्या म्हणजे लिक्विड फंड असू देत, आणखीन शॉर्ट टर्म फंड असू देत किंवा आणखीन जे काही शॉर्ट ड्युरेशन फंड असू देत ते, आणखीन सोनं चांदी, ह्या सगळ्याचं कॉम्बिनेशन म्हणजे मल्टी ॲसेट फंड असतात. तर आपले काही क्लायंट आहेत की ज्यांना ॲक्च्युली या फंडमध्ये ना खूप चांगले रिटर्न्स मिळाले, परंतु त्यांना याच्या संदर्भात माहिती तशी अजून पाहिजे होती, तर ती मी आजच्या व्हिडिओमध्ये देतो आहे. ते ॲक्च्युली कसे वर्किंग करतात की जेव्हा ॲक्च्युली आपल्याला दिसतं की मार्केट पडायला लागले, त्यावेळेला बऱ्याच वेळेला की सोनं वाढतं किंवा व्याजाचे दर वाढतात. म्हणजे इंटरनॅशनल लेवलला हे घडतं, आपल्याकडेच घडतं असं नाही. आणि जेव्हा इक्विटी वाढायला लागते त्यावेळेला सोने चांदी आणि इतर जे काही FD वगैरे आहेत, त्याच्या व्याजावरही परिणाम होतो. तर या सगळ्याला अनुसरून मल्टी ॲसेट फंड म्हणून काढलेलं आहे. तर ह्या मल्टी ॲसेट फंडमध्ये काय होतं की तुम्हाला आहे ना, जेव्हा मार्केट जशा पद्धतीनं असेल तशा पद्धतीनं त्या इन्व्हेस्टमेंट होत असतात. आता अलीकडे भरपूर मल्टी ॲसेट फंड येऊन गेलेत. मी सुरुवातीला ICICI multi asset fund, DSP multi asset fund, HDFC multi asset fund ह्या पद्धतीचे फंड्स रेकमेंड केले होते. काही लोकांनी Nippon India multi asset allocation फंडसुद्धा घेतलेला होता आणि त्याला ॲक्च्युली रिटर्न्स खूप चांगले मिळत आहेत त्यांना. त्यामुळे त्यांनी विचारलं होतं की ह्या पद्धतीचे फंड्स हे आम्हाला त्याचा मार्केटचा जो काही अनुभव आहे त्याच्या अनुभवाप्रमाणे ते काही खाली गेले नाहीत फारसे, तर त्याच्यामध्ये रिबॅलन्सिंग होत असते. म्हणजे जेव्हा इक्विटी वर जाईल त्यावेळेला इक्विटीचा पोर्शन आधीच त्यांनी घेतलेला असतो आणि सर्व क्षेत्रात मार्केट बघून त्यांनी गुंतवणूक केलेली असते. त्यामुळे तुम्हाला मी रेकमेंड करेन की मल्टी ॲसेट फंड अवश्य घ्या आणि तुमच्या पोर्टफोलिओमध्ये हा एक फंड, एक 10 ते 20% पार्ट हा मल्टी ॲसेट फंडचा घ्या.
जास्त अपेक्षा पण या फंडकडनं करू नका, कारण हे फंड शेवटी कितीही जरी झालं तरी बॅलन्स कॅटेगरीमध्ये येतात. तुम्हाला 15-20% वर त्याचे रिटर्न्स मिळणार नाहीत. खरं काही लोकांना मार्केट कंडिशन्सप्रमाणे एक 10-12% रिटर्न्स म्हणजे सफिशियंट वाटतात, त्यांना पुरेसे असतात. त्यांच्यासाठी मल्टी असेट फंड खूप चांगला आहे. तुम्ही सोन्यात वगैरे गुंतवणूक करण्यापेक्षा, डायरेक्ट सोनं थोडं थोडं घेऊन ठेवण्यापेक्षा हा मल्टी असेट फंड जर घेऊन ठेवला आणि वाढवत वाढवत नेला आणि मग जेव्हा तुम्हाला सोनं वगैरे घ्यायचं असेल त्यावेळेला या फंडमधनं पैसे काढून तुम्ही सोनं वगैरे घेऊ शकता, सोनं चांदी. Thank you very much. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहे ना, मी काल परवा तुम्हाला या संदर्भात म्हणजे इक्विटी मार्केट वगैरे जे आहेत त्यामध्ये काही लोकांनी उगाचच स्वतःचा काहीतरी बेकायदेशीर फायदा व्हावा म्हणून ते म्हणतात की महिन्या महिन्याला आम्ही रिटर्न देतो, त्यानंतर एवढे पर्सेंट देतो. तर अशा पद्धतीचे जे काही व्यवहार असतात हे बेकायदेशीर असतात. असं कुठलेही सेबीच्या अंडर किंवा म्युच्युअल फंड इंडस्ट्रीच्या अंडर किंवा इक्विटी मार्केट किंवा शेअर मार्केटच्या अंडर असं काही होत नसतं. ही शुद्ध फसवणूक आहे. दुर्दैवानं माझ्या काही क्लायंटनी मला नंतर सांगितलं की आम्ही असं असं फसलो आहे वगैरे, म्हणून तर मी काल काही गोष्टी तुम्हाला सगळ्यांना या बाबतीत सांगितलेल्या आहेत. तर कोणावरती असा विश्वास ठेवू नका. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये जर जात असाल तर जरा जपूनच जा, कारण शेअर मार्केट शेवटी रिस्की आहे, त्याच्यामध्ये रिस्क खूप असते. आज एखादा शेअर घेतला तर तो किती खाली जाईल किंवा किती वर चढेल हे दोन्ही प्रेडिक्शन्स कोणालाही करता येत नाही. त्यामुळे म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही जास्तीत जास्त गुंतवणूक करा. माझे काही असे मित्र आहेत की ते त्यांचे स्वतःचे अनुभव शेअर करत असतात. काही फसव्या कंपन्यांनीसुद्धा शेअर मार्केटच्या रिटर्न्सप्रमाणे देतो, 2-2, 3-3% देतो म्हणून त्यांची फसवणूक केलेली आहे. आपल्या एका क्लायंटची खूप मोठी फसवणूक केली. खरं त्यांनी ॲक्च्युली मला अजिबात काही कल्पना दिली नव्हती. त्यांचं त्यांनी ॲक्च्युली परस्पर गुंतवलेले होते आणि काही महिने आले पैसे आणि नंतर आलेच नाहीत पैसे. आता ते बुडल्यात जमा आहे. तर असं काही होऊ देऊ नका. तुमचे पैसे तुमचे सेफ ठेवा आणि बुडणाऱ्या अशा पतसंस्था किंवा बुडणाऱ्या बँका इथंसुद्धा तुमचे पैसे म्युच्युअल फंडातले वाढलेत म्हणून तर ते इकडनं तिकडं ट्रान्सफर करू नका, कारण शेवटी म्युच्युअल फंड इंडस्ट्री ही सुरक्षित इंडस्ट्री आहे आणि तुमचा इन्शुरन्स वगैरे जो आहे तोही व्यवस्थित ठेवा. इन्शुरन्स हाही महत्त्वाचा असतो. Health insurance, personal accident policy किंवा एकंदरीत लाईफ इन्शुरन्स, ज्याच्यामध्ये तुम्हाला कधी लागलं तर काही कर्ज काढू शकता तुम्ही किंवा तुम्हाला पुढच्या दृष्टीनं काही त्याचा फायदा होऊ शकतो. अशा ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही स्टिकअप राहा. ते प्लॅन्स बंद करणे वगैरे असे काही प्रकार करू नका. आणि बाहेर ट्रेडर्स अजूनसुद्धा खूप फसवत असतात लोकांना, त्यांच्या नादी लागू नका. आणि आम्ही जे काही सांगितले त्या पद्धतीनं सगळ्यांनाच सगळे फंड्स घेणं शक्य होणार आहे असं नाही. तर तुम्ही तुम्हाला जेवढ्या लेवलला शक्य होतील तेवढे फंड घ्या. त्याच्या पलीकडे काय की विचार करू नका जास्ती. आज एखादा फंड घेतला आहे आणि तो वर खाली व्हायला लागला आहे म्हणून तर डिस्टर्ब होऊन जाऊ नका. म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये सेबीचं लक्ष असते. 3 महिन्याचे रिपोर्ट्स, क्वार्टरली रिपोर्ट्स हे त्यांना जाहीर करावे लागतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये कुठल्याही एका शेअर्समध्ये पैसे घातले जात नाहीत. त्यांचं बाईंग हे फार सिस्टमॅटिक वेने होत असते. तिथं CA, ICWA, company secretary किंवा फायनान्शियल फील्डमधले अतिशय चांगले तज्ज्ञ बसलेले असतात. त्यामुळे तुम्ही डिस्टर्ब व्हायचं काहीच कारण नाही आहे. म्युच्युअल फंड इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला सर्वात जास्त पैसा हा एक 5, 10, 15, 20 वर्ष तुम्ही शक्यतो स्मॉल कॅप, मिड कॅप किंवा मल्टी कॅप फंडमधली SIP तुम्हाला देऊ शकते. ती देत असताना आम्ही जेवढे रेकमेंड करतो ते घ्या तुम्ही, कारण काय होतात, बऱ्याच स्कीम येतात, बरेच कोण कोण सांगत असतं, फारसं त्यांच्यावरती विश्वास लगेच ठेवू नका, कारण त्यांचा अनुभव हा एक शॉर्ट टर्मचा असू शकतो. आम्ही लाँग टर्मचा विचार करून तुम्हाला सांगत असतो. आणि शक्यतो NFO जे येतात ना, न्यू फंड ऑफर, नवीन फंड काढतात, तर ते फंडसुद्धा तुम्ही घेऊन ठेवा, त्याचा फायदा होतो. 3 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष असे होल्ड करून जरी ठेवले तुम्ही तरी त्या त्या वेळेला तुमचा फायदा होऊ शकतो आणि तुम्ही विकूही शकता. समजा तुम्हाला एक 3 वर्षात एखाद्या फंडमध्ये पैसे चांगले मिळाले, एक FD ठेवली आहे म्हणून तर तुम्ही ठेवून टाका. SIP करणार तर ठराविक एक 3-4 फंड मध्ये SIPसुद्धा लावू शकता. आणि प्रत्येक वेळेला असं समजायचं काहीच कारण नाही आहे की आपण नवीन फंड आला की सगळेच घ्यायचे, असं नाही आहे. तर आम्ही जे रेकमेंड करतो, जे ॲक्टिव्ह असतात, जे पुढच्या काळात चांगल्या पद्धतीनं त्याची ग्रोथ होऊ शकते, तर ते फंड तुम्ही घ्या. सुरक्षित राहा, पैसा सुरक्षित ठेवा, तुमची आर्थिक आणि एकंदरीत जीवनामध्ये प्रगती हो, तुमचे आरोग्य चांगले राहो, ही माझी इच्छा ईश्वरचरणी व्यक्त करतो आणि मी इथं थांबतो आहे. Thank you very much.